श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. स्वामी सेवेसाठी आपण गाईच्या तुपाच्या वाती किंवा ओरिजिनल मधला ओरिजिनल माल आपण कायमच शोधत असतो आणि स्वामींसाठी काय करू आणि काय नको असे सगळ्यांचेच आपले भाव असतात आणि त्यासाठीच मी तुमच्यासाठी आज प्युअर, अगदी प्युअर गाईच्या तुपाचे दिवे, वाती तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, धूप घेऊन आलेली आहे, पंचगव्याच्या शेणाच्या पंत्या घेऊन आलेले आहे. ते सगळे प्रोडक्ट आधी तुम्हाला दाखवते आणि त्यानंतर आपण त्या विषयावर बोलूया. रामनवमी जवळ आल्यामुळं आपण या वातींना अयोध्या नाव देत आहोत आणि हेच कायम ठेवणार आहोत. अयोध्या तुपाचे दिवे म्हणजे हे खास तुपाच्या दिव्याच्या वाती आहेत. ह्याचं नाव आपण अयोध्या यासाठी ठेवलं की रामनवमीसाठी मी हे खास तुमच्यासाठी लॉन्च केलेलं आहे. आता या ज्या वाती आहेत त्या पूर्ण एक तास जळतात, एक तासाच्या आधी त्या थांबत नाहीत. आणि हे जे तूप आहे याच्या रंगावरूनच तुम्ही बघू शकता की या ओरिजिनल गाईच्या तुपाच्या वाती आहेत. क्वांटिटी बघाल तर भरपूर क्वांटिटी आहे. एक डबा घेतलात की तुम्हाला महिनाभर जाईल, म्हणजे पन्नास वाती आहेत. सकाळ संध्याकाळ लावलं तरी पंचवीस दिवस जाईल, पाच दिवस तर आपले पिरियडमध्ये जातात, आपण दिवा लावत नाही. तर तुम्ही या पणती म्हणजे या तुपाच्या वाती नक्की मागवा, त्या तुम्हाला आता लावून देखील दाखवणार आहे. त्याचप्रमाणे ही जी पणती आहे ही बघा मातीची पणती आहे, ही किमान अडीच तास जळते. ह्याचे याच्यामध्ये आत्ता सहा पीस आहेत, अशा तुम्हाला जास्त क्वांटिटीचे पण मिळतील. त्या मातीच्या पणतीमध्ये तुपाच्या वाती ह्या अंगणात लावू शकता, रोज एक तुळशीपाशी लावू शकता, देवापाशी लावू शकता. आणि ह्याचं सगळ्यात मुख्य आहे म्हणजे ह्याच्यासाठी प्युअर गाईचं तूप वापरलेलं आहे. हे बघा घी दिया म्हणूनच, आणि नाव पण खूप सुंदर आहे अयोध्या. त्यानंतर आपल्याकडं पंचगव्य म्हणजे शेणाच्या पणतीपासून बनवलेले दिवे आहेत. हे सुद्धा ओरिजिनल गाईच्या तुपाचे आहेत. यामध्ये पंचवीस नग आहेत आणि हा लक्ष्मीप्रिय स्वामीप्रिय असा लोबान धूप, ह्याचे सुद्धा जे दिवे आहेत ते गाईच्या शेणापासून बनवलेले आहेत. आता मी तुम्हाला हे लावून दाखवते. त्याआधी अजून एक प्रोडक्ट म्हणजे तोरण, तुम्हाला तोरण मी दाखवते. आता इथे आपण सुंदर अशी सजावट करणार आहोत. ह्या आहेत पंचगव्याचे दिवे, हे आहेत आपली पणती म्हणजे या पणतीमध्ये तुपाचे दिवे. तुम्हाला हे ऑर्डर करायचं असेल तरी सुद्धा सांगा की अयोध्या गाईच्या तुपाच्या वाती हव्या आहेत. हे हवं असेल तर सांगा की मातीची पणती हवी आहे. हे बॉक्स हवं असेल तर सांगा.
की पंचगव्याचे दिवे हवे आहेत आणि हे बॉक्स हवा असेल तर सांगा की लोबान धूप हवा आहे. मात्र हा जो लोबान धूप आहे ते किमान सहा बॉक्स मागवा, नाहीतर मला कुरिअर खर्च त्यामागचा परवडत नाही. त्याचप्रमाणे रुद्राक्ष तोरण इतकी मागणी आहे की पीस कमी पडत आहेत, मात्र तोरण माझ्याकडे संपायला आले आहेत, इतक्या ह्याला ऑर्डर्स आहेत. ओरिजिनल रुद्राक्ष आहेत का असे प्रश्न येतात, तर हे मिक्स रुद्राक्ष आहेत. त्यामुळे तुम्ही घरात नॉनव्हेज खात असाल, पिरियड सुतक काहीही असेल तरीही हे तोरण लावलं तरी चालतं आणि ह्याच्यामुळे घरामध्ये सगळं शुभ घडतं. त्याशिवाय आपल्या शिवशंकरांना रुद्राक्ष प्रिय आहे, त्यामुळे शिवशंकरांचा वास घरामध्ये राहतो. अकाली मृत्यू, ॲक्सिडंट या गोष्टीपासून आपले संरक्षण होतं. हे मुख्य दरवाजाला तोरण तुम्हाला बांधायचं आहे. आता वळूया आपल्या महाराजांकडे. महाराजांसाठी सुद्धा अत्यंत सुंदर असे प्रोडक्ट्स, प्रोडक्ट्स म्हणजे काय तर महाराजांसाठी वस्त्र, अगदी एवढ्या मूर्तीपासून ह्याच्यापेक्षा लहान मूर्तीपासून, त्याचप्रमाणे इथं फोटो ठेवलेला आहे, त्या फोटोला सुद्धा किती सुंदर वस्त्र शिवलेलं आहे बघा. यस, असे तुमचा कितीही आकाराचा फोटो असेल तरी तुम्हाला वस्त्र शिवून मिळतील. आता या मूर्तीचे वस्त्र मी तुम्हाला घालून दाखवते. आता हे आहे आपल्या महाराजांसाठी खाली घालण्याचं आसन, याच्यावर शुभ चिन्ह स्वस्तिक केलेलं आहे. किती सुरेख आहे बघा, कॉम्बिनेशन बघा, चांगल्यातली लेस वापरलेली आहे, शिवाय अस्तर वापरलेलं आहे. मी तुम्हाला परवाच सांगितलं की असे वस्त्र मी स्वामींसाठी गेले अकरा वर्ष शोधले, मला कुठेही नाही मिळाले. आपण म्हणतो ना आपल्या जवळच सगळं काही असतं. माझी सख्खी बहीण हे शिवत असूनही मला माहीत नव्हतं की हिच्या अंगात इतकी कला आहे आणि महाराजांनी तिच्याकडून हे घडवलं आहे. तर हे महाराजांचं खाली ठेवण्याचं आसन आहे. त्यानंतर आपल्या महाराजांसाठी लोड आहेत. आपण जेव्हा अक्कलकोटमध्ये जातो, महाराज अशाच लोडवर नेहमी कायम लोडच त्यांच्या शेजारी असत, तर असे लोड त्यांच्या शेजारी आपल्याला ठेवायचे आहेत. त्यानंतर आपल्याला स्वामींची आपली ही माझी मूर्ती आहे, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, ही स्वामींची मूर्ती ठेवायची आहे, लोड ठेवायचे आहेत. आणि त्यानंतर अगदी साध्या सोप्या पद्धतीने हेही वस्त्र बघा, ह्याचा आकार बघा, ह्याचं कॉम्बिनेशन बघा, ह्याला वेलक्रो वापरलेला आहे, याला सुद्धा डबल अस्तर, चांगल्यापैकी लेस आणि डबल टिबल शिलाई आहे. एका धुण्यात तुम्हाला हे तुटणं फाटणं असल्या गोष्टी होणार नाहीत, मात्र हलक्या हाताने धुवा. आता मी महाराजांना वस्त्र घालून दाखवते. हे बघा, फक्त काय करायचंय तर असं घ्यायचं आहे आणि वस्त्र आपल्याला असं घालायचं आहे. हे वस्त्र घातल्यानंतर महाराजांसाठी टोपी शंकू आकाराची, हीच अक्कलकोटमध्ये टोपी असते. नेहमी तुम्ही कधीही जाल तर बघाल की अशाच पद्धतीच्या टोप्या असतात. तरी टोपी घालायची आहे आपल्याला महाराजांना. ही बघा, या पद्धतीनं टोपी घालायची आहे. आता छोट्या मूर्तीचे वस्त्र दाखवते मी तुम्हाला. ह्याला प्रेस बटन लावलेलं आहे, मात्र वेलक्रो पण लावून मिळेल. ह्याच्यापेक्षा छोटी मूर्ती असेल तरीही शिवून मिळेल. आणि फोटोचे वस्त्र कुणीही शिवून देत नाही, जे आपल्या इथं तुम्हाला शिवून मिळतील. आता ह्याला बघा, आपण असे प्रेस बटन लावून घेऊया.
प्रेस सुरेख आहे बघा. आणि इतक्या छोट्या डोक्याच्या मापाची टोपी शिवणं ही काही साधी सुधी कला नाहीये. हे फक्त महाराजच करवून घेतात एखाद्या कलाकाराकडून. हे बघा, ही अशी मूर्ती आधी तोंडावर घ्यायची पूर्ण आणि मग फक्त हळूच हळूच मागं ढकलायची.
त्या टोपीला नाही करायचं.
खूप छान अशी टोपी आहे, हे बघू शकता तुम्ही. आता आपल्याला हे स्वामींचे ड्रेस तर दिसले असतील. आता तुम्हाला हे ड्रेस मागवायचे असतील तर खाली नंबर देते, त्या नंबरवर कॉल करा. तोंडी पण सांगते, नव्याण्णव सातशे पन्नास दहा सहाशे सहा, नव्याण्णव सातशे पन्नास दहा सहाशे सहा या नंबरवर स्वामींच्या फोटोचे वस्त्र आणि मूर्तीचे वस्त्र शिवून मिळतील. आता ही पणती तुम्हाला लावून दाखवते. तुम्हाला जर मागवायचे असेल तर अवश्य मागवा. खूपच सुरेख पणती आहेत. आता या वाती आहेत ज्या आपण रोजच्या निरांजनामध्ये लावू शकतो. बंद कर. आता हे जे दिवे आहेत हे पूर्ण एक तास जळतात, पूर्ण एक तास, कारण त्याची क्वांटिटी जास्त आहे, म्हणजे याच्यामध्ये तूप जास्त आहे. यामध्ये कोणतंही केमिकल घातलेलं नाही. असं नाही की हे ह्याच्यात मेण घातलंय किंवा असं काही नाहीये. अतिशय ओरिजिनल हा जो डबा दाखवला त्या तुपाच्या वाती आहेत, भरपूर पीस त्यामध्ये आहेत. ही जी पणती आहे ती पण तुम्हाला लावून दाखवते. ही मातीची पणती आहे आणि त्यामध्ये तुपाच्या वाती आहेत. या पणतीनंतर आपण वापरू शकतो आपल्या स्वतःसाठी. आणि हे पंचगव्याचे दिवे आहेत, प्युअर कॉटनच्या यामध्ये वाती वापरलेल्या आहेत. आणि खरंच म्हणजे मला तर स्वतःसाठीच मी हे प्रोडक्ट घेतले आणि जेव्हा मला आवडले तेव्हाच मी ठरवलं की हे आपल्या सगळ्यांपर्यंत पोचले पाहिजेत. आता तुम्हाला हा लोबान धूप दाखवते. हा हे बघा, दाखव. हा जो लोबान धूप आहे यामध्ये गुगुळ आहे, लोबान आहे, जो माता लक्ष्मीला आकर्षित करतो. काही नाही, फक्त असा दिव्यावर किंवा ह्याच्यावर एखादा कापूर तुम्ही लावलात तरीही हा लागतो. जास्त वेळ याला लागत नाही, कारण हा गाईच्या शेणापासून बनवलेले धूप आहेत, त्यामुळं जळण्यास सुद्धा वेळ लागत नाही, म्हणजे प्रज्वलित होण्यास पण वेळ लागत नाही. आणि ह्याच्यामुळे आपल्याला म्हणजे धुरामुळे खोकला येणे, दम लागणे असे जे प्रकार होतात तेही काही होत नाहीत. तर तुम्ही अतिशय बिनधास्तपणे तुम्हाला ह्यातल्या ज्या काही वस्तू हव्या आहेत, स्वामींचे वस्त्र हवे आहेत, ही एक व्हरायटी आहे बघा वस्त्रामध्ये, खूप छान आहे. नेमकी तिनं शिवून दिलेले आहेत, आत्ता खूप ऑर्डर येत आहेत आपल्याकडे, तिला आता वेळ नाही, इतकं ऑर्डर येते. आणि भरपूर अशा ऑर्डर येत आहेत. प्रकट दिन माझ्याकडून झाला नव्हता. आज थोडक्यात महाराजांची पूजा घडली, खूप छान वाटलं. पूजा म्हणजे मी अभिषेक वगैरे नाही केला आता. खरंच हे वस्त्र अतिशय लोभसवाणे असे आहेत, तुम्ही नक्की मागवा. आपण आपल्या ड्रेसेससाठी हजार दोन हजार रुपये घालवतो, महाराजांसाठी वस्त्र घ्या, कृष्णासाठी वस्त्र घ्या, देवी दुर्गा माता म्हणजे तुमची कुलदेवी असेल त्यांच्यासाठी घ्या. या तुपाचे दिवे सुद्धा अवश्य मागवा. बघा तुम्ही किती छान दिसत आहेत. त्याचप्रमाणे या पंचगव्याच्या शेणाच्या वाती आणि ही मातीच्या पणतीमध्ये गाईचं तूप, हा जो लोबान धूप आहे आता बघा सुरू झाला हा, आता हा अर्धा तास असा सुंदर याचा वास येईल, घमघमाट सुटेल अगदी. आणि अशा प्रकारे तुम्हाला आज मी हे दाखवलेलं आहे. ह्यातल्या कुठल्याही वस्तू तुम्हाला हव्या असतील, आता तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते. अयोध्या घीच्या तुपाच्या दिवे, पणत्या, पंचगव्याच्या वाती आणि लोबान धूप, त्याचप्रमाणे तोरण आणि अशा प्रकारे स्वामींचे वस्त्र, हे सगळं तुम्हाला एकाच ठिकाणी मिळून जाईल. अजून बऱ्याच वस्तू आहेत त्या तुमच्यापर्यंत उद्या वगैरे घेऊन येईन. आता तुम्हाला जर दाखवलेल्या पणती किंवा वाती, पंचगव्य दिवे, धूप काही मागवायचं असेल तर मी खाली दिलेल्या नंबरवर, माझ्या नंबरवरच तुम्ही फक्त व्हॉट्सअप करा. आणि वस्त्रांसाठी फक्त त्याच नंबरवर, वस्त्रांसाठी नंबर सांगते पुन्हा एकदा, नव्याण्णव सातशे पन्नास दहा सहाशे सहा. ती टेलर आहे, तिला कुठलेही अडचणी प्रश्न घरातले विचारू नका, तिच्याशी फक्त वस्त्रांसंबंधात बोला. आणि जर इथंच राहत असाल साताऱ्यामध्ये तर काळाराम मंदिर जी शाळा आहे, म्हणजे काळाराम मंदिर जे आहे त्याच्या समोर तिचं नंदिनी फॅशन म्हणून आहे, तिथं येऊन सुद्धा तुम्ही ऑर्डर देऊ शकता, म्हणजे तुमचा कुरिअर खर्च वाचेल. आणि ज्या लांबच्या आहेत त्यांनी अगदी कुठलेही असाल तुम्ही तरी तुमच्यापर्यंत आपण कुरिअर पोचवूया. आणि वस्त्र, धूप, दीप, तोरण तुम्हाला जे काही हवे हवं आहे ते लवकरात लवकर मागवा, कारण ऑर्डर खूप आहेत, ऑर्डर अतिशय येत आहेत. तुम्हाला जे हवं ते तुम्ही मागवा. रामनवमीपासनं अयोध्या अतिशय सुंदर नाव चूज करून आपण हा विचार करून तयार केलेला आहे, कारण चैत्र पाडव्यामध्ये अयोध्या याशिवाय मला कुठलंच नाव सुचलं नाही. तुमच्या घरातही अयोध्या तुपाचे दिवे नक्की येऊ दे अशी आशा व्यक्त करते आणि तेवढं तुम्ही मला रिस्पॉन्स द्याल अशी पण आशा व्यक्त करते. आपल्या वस्त्र शिवणाऱ्या ताईला सुद्धा भरभरून रिस्पॉन्स द्या. मी सांगते म्हणून स्वामींसाठी वस्त्र मागवा, खरं आहे, जे आपण जेवढं स्वामींना नटवू सजवू तेवढं आपल्या घरात भरभराट होणार आहे. जेवढं आपण रोषणाई करू, जेवढे दिवे लावू तेवढे आपल्या घरामध्ये उज्ज्वलता येणार आहे, प्रकाश येणार आहे आणि आपलं आयुष्य सुगंधानं दरवळणार आहे. माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होणार आहे. मी माझ्या वस्तूंच्या विक्रीसाठी हे सगळं बोलत नाही, तर मी स्वतःही तुम्ही बघता की मी हे घरात सगळं करते आणि तेच सगळं तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. व्हिडिओ जास्त मोठा झाला असेल तर त्याबद्दल माफी असावी. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.